Hi everyone, welcome back to the channel. कसे आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप मस्त आणि मजेत असाल. आजच्या ब्लॉगची सुरुवात स्वामी दर्शनाने होती आहे. आजचा ब्लॉग जो आहे तो आज आहे ॲक्च्युली गुरुपौर्णिमा. तर मी अकिराचं स्कूल संपल्यानंतर तिला घेऊन गेले होते केंद्रामध्ये आणि गुरुपौर्णिमा असल्यामुळे एवढं सुंदर सगळं सजवलेलं होतं ना, पण खूप गर्दी होती, त्यामुळे खूप जास्त असं काही शूट करता आलं नाही आणि जास्त वेळ थांबता पण आलं नाही, कारण अकिरा स्कूलमधून जस्ट आली होती आणि तशीच मी तिला घेऊन गेले होते. तर मी आले परत आणि चहा घेतला मस्त एकदम. आणि या बाल्कनीमधून ना माझ्या प्रत्येक बाल्कनीमधून असा व्ह्यू एकच आहे, म्हणजे तुम्हाला वेगळा व्ह्यू असा काही नाही दिसणार, एकच व्ह्यू आहे, पण त्याचा फील जो आहे तो प्रत्येक बाल्कनीतून वेगळा येतो. म्हणजे हॉलच्या वेगळा येईल, किचनच्या वेगळा येईल, बेडरूमच्या वेगळा येईल आणि दुसरी बेडरूम आहे तिकडून असा व्ह्यू ॲज सच काही नाही आहे, बट तिकडून हवा वगैरे खूप येते त्या रूममध्ये, खूप जास्त हवा येते आणि तोच व्ह्यू एन्जॉय करत मस्त इकडे चहा पित होते. तोपर्यंत वीरू आला, मला काय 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 सांगायला लागला, मला हे दे ते दे. आणि वीरू एवढा ॲक्टिव्ह आहे ना की त्यामुळे मला मला खूप थकायला होतं त्याच्या पाठी फिरून फिरून फिरून. आणि आज तर उपवास आहे, उपवासा दिवशी तर संध्याकाळपर्यंत माझी वाटच लागून जाते. तर आज मी करते आंबाडीची भाजी. उपवास सोडायला जनरली आंबाडीची भाजी कोणी करत नाही, पण मला आंबाडीची भाजी प्रचंड प्रचंड आवडते. त्यामुळे शक्यतो उपवासाच्या दिवशी ना उपवास सोडायला मी आंबाडीची भाजीच करते, कारण ज्या दिवशी उपवास असतो त्या दिवशी रात्री उपवास सोडायच्या वेळेला खूप भूक लागलेली असते, पण जेवण जात नाही, किती पण आवडीचं असू दे, काय होतं काय माहिती, माझं नेहमीच आहे असं, जेवढी भूक लागलेली असते तेवढं जेवण जात नाही. म्हणून मी शक्यतो मला जे आवडतं तेच उपवास सोडायच्या दिवशी करते. आणि आज सगळा गोंधळच झालेला आहे. मी सकाळी लवकर उठून, गेल्या गुरुवारी कसं सकाळी लवकर उठून माझी सव्वा आठ साडेआठ वाजता पूजा पूर्ण झाली होती, पण आज मला जागच आली नाही. मी अलार्म लावला होता सव्वा पाचचा आणि पंधरा मिनटं झोपूया आणि उठूया असा विचार केला. ते पंधरा मिनटाचे कधी दीड तास झाले मला समजलंच नाही. दीड तास नाही, अडीच तास कधी झाले मला समजलं नाही. मी डायरेक्ट उठले आठ वाजता आणि आठ वाजता उठून स्कूल असताना पूजा वगैरे करणं खूप वेळ जातो, कारण पूजेला पूजा मांडायला तर चला पाच दहा मिनटं पुरेसे असतात, पण पूर्ण एकवीस अध्याय वाचायला मला एक तास तीस मिनिट कधी वीस मिनिट असं लागतं. असं डिपेंड की किती मी फास्ट वाचते आहे, मध्ये काही डिस्टर्बन्स येतो आहे, मग रिपीट काही वाचायला लागतं आहे का, त्यावर डिपेंड असतं. पण दीड तास वन आवर फॉर्टी मिनिट्समध्ये होतं. तर सकाळच्या वेळी एवढा वेळ देणं स्कूल असताना इम्पॉसिबल आहे, त्यामुळं मग राहून गेलं. दुपारी परत म्हटलं स्कूलला सोडून आल्यानंतर दुपारी करेन, पण त्यावेळी मला इतकी झोप येत होती, काय झालं होतं काय माहिती, मला प्रचंड झोप येत होती. म्हणून म्हटलं जर आत्ता मी वाचायला बसले तर मग वाचण्याच्या ह्याच्यामध्ये लक्ष नाही राहणार आणि परत मी झोप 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 असं होईल. म्हटलं झोपून घेऊया, मस्त झोपले. आणि या सगळ्यामध्ये सगळं आवरून जेवण वगैरे बनवून मी रात्री करायला बसले पूजा आणि माझे वाचून अध्याय झाले रात्री अकरा अकरा वाजता आणि त्यानंतर मी उपवास सोडला. त्यामुळे पुढचं काहीच मी शूट करू शकले नाही. पुढचं जे काही आहे ते आता मी तुम्हाला उद्याचंच शेअर करणार. आणि तर चला आता इथं अकिराला सांगितलं होतं मी मी जरा पूजा मांडते माझं शूट कर, तर तिने छान एकदम शूट केलेलं आहे. खूप गडबड गडबड कालचा दिवस गेला. आणखी पण काही बऱ्याच बऱ्याच म मजेशीर गोष्टी झाल्यात तुम्हाला ब्लॉगमध्ये मी उद्या जेव्हा भेटेन ना तेव्हा तुमच्यासोबत शेअर करेनच की काय झालं पूर्ण दिवसांम दिवसामध्ये ते. जस्ट मी पन्नासावा मिनी ब्लॉग जो आहे तो मी शेड्यूल केला आत्ता आणि येईल म्हणजे दोन वाजता हा ब्लॉग जे जोपर्यंत येईल तोपर्यंत तुम्ही तो बघितला असेल. आणि खूप छान वाटलं की जी मुलगी कुठल्याही बाबतीत कन्सिस्टंट नव्हती, आणि असं नाही की मी फक्त ब्लॉगिंगमध्ये कन्सिस्टंट नव्हते, ओव्हरऑल सगळ्यातच ना माझा प्रॉब्लेम हा होता की माझा इंटरेस्ट कमी व्हायचा प्रत्येक गोष्टीमधला, की सुरुवातीला मी खूप अशी यांनी करायचे उत्साहाने की येस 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 हेच मी आता हेच माझं आहे ठरलेलं. आणि इवन लहानपणापासून हा माझा प्रॉब्लेम आहे की एखादी गोष्ट मी उत्साहाने करायला घेतली की त्याचा उत्साह जो आहे तो एका सर्टन टाईमनंतर कमी होत जातो आणि मग ते असं होतं की अरे यार मला करायचंच नाही आहे. पण त्यानंतर मी स्वतःवर काम केलं, हंड्रेड डेज हंड्रेड ब्लॉग्स टाकले, त्यातून नंतर आता हे मिनी ब्लॉग स्टार्ट केले, पन्नास ब्लॉग मिनी ब्लॉग टाकले आत्तापर्यंत, अजून पन्नास बाकी आहेत. आणि आता हंड्रेड ब्लॉग्स टाकल्यापासून ना मला सवय झाली, ती बोलतात ना की एकवीस दिवस एखादी गोष्ट जर कंटिन्युअस केली तर त्याची तुम्हाला सवय होते, तर तशी मला हंड्रेड डेजमध्ये ब्लॉग्स रेग्युलर टाकायची सवय झाली. अगदीच काही इम्पॉर्टंट गोष्ट आहे त्यावेळेला मी टाकू शकत नाही तर ते त्या एखादा दिवस गॅप पडतो, आता तुम्हालाही माहिती आहे. फक्त होतं कसं, जास्त कधी होतं की जेव्हा अकिरा युधवीरच्या बाबतीत काही असेल, आता जसं की एक्झाम आहे तर थोडंफार होतं, म्हणजे ब्लॉग जसे जायला पाहिजेत तसे जात नाहीत, हे मी तुम्हाला एक्झामच्या आधीच सांगितलं होतं. कारण एंड ऑफ the day मला सगळ्यात जास्त महत्त्वाचं आत्ता सध्या त्यांचं एज्युकेशन आहे. त्यामुळं माझ्यासाठी जर मला अशी वेळ आली की मला त्यांच्या एज्युकेशनसाठी एज्युकेशनसाठी ब्लॉगिंग सोडायला लागलं किंवा महिन्यातून एकच ब्लॉग टाकायला लागला तर मी तेही करेन, कारण माझी प्रायोरिटी सध्या तीच आहे, त्यांचं एज्युकेशन चांगल्या पद्धतीनं व्हावं. एज्युकेशनच असं नाही, सगळ्याच गोष्टी, एज्युकेशन झालं, स्पोर्ट्स झाले, त्यांच्याशी रिलेटेड ज्या गोष्टी आहेत त्या व्यवस्थित व्हाव्यात. त्यामुळं मग एखादा दुसरा जो दिवस असा गॅप पडतो कधी पंधरा वीस दिवसांमधून तर तो त्याचमुळं होतं. मी आजारी वगैरे जरी असले तरी मी करायचा प्रयत्न करते. तरी काल जो ब्लॉग आलेला नाही आहे तरीसुद्धा मी काय केलं, काल एक मिनी ब्लॉग टाकला होता.
तुम्ही बघितलं असेल तर गुरुवारचं मॉर्निंग रुटीन. तसं बघायला गेलं तर मी आत्तापर्यंत त्रेपन्न चोपन्न मिनी ब्लॉग्स टाकले असतील कदाचित एक्स्ट्रा, म्हणजे सगळे ओव्हरऑल मिळून. पण ते कसं आहे, ते मी काउंट नाही करत. आता कालचा जो आहे तो पन्नासावा झाला असता, पण तो मी पन्नासावा म्हणून काउंट नाही केला, कारण माझं असं म्हणणं आहे की ते जे आहे, एक मिनिट, मी आता ॲक्च्युली कन्फ्यूज झाले, कारण इकडे मला ना कमेंट आली कोणाची तरी बोलताना आणि माझं तिकडे लक्ष गेलं, ते मी वाचण्यात आणि बोलण्यात असं थोडंसं कन्फ्यूज झाले. तर मी काय सांगत होते, हां, तर तो पन्नासावा ब्लॉग मी काउंट नाही केला, कारण त्याच्यामागचं हेच होतं की माझे जे हे रेग्युलर ठरलेले आहेत, काल मी फॉर्टी नाईन टाकला तर तो फॉर्टी नाईन आणि आजचा फिफ्टी, तो तर मी मोठ्या ब्लॉगच्या बदल्यात टाकला होता. सो ऑफिशियली आजचा जो ब्लॉग आहे, मिनी ब्लॉग जो मी टाकला आहे किंवा तुम्ही जो बघितला असेल आत्तापर्यंत, तर तो पन्नासावा आहे. सो खूप छान वाटतंय मला, काहीतरी अचीव केल्यासारखं वाटतंय. तसं तर माझं लग्न झाल्यापासून, अभिषेकच्या सहवासात आल्यापासून मी खूप गोष्टींमध्ये चेंजेस केले आहेत. ऑब्व्हियसली सुरुवातीला नाही केले, कारण एक स्वभाव आहे माणसाचा की स्वतःची गोष्ट लगेच सोडत नाही माणूस, ॲक्सेप्ट नाही करत तर, पण नंतर नंतर लक्षात आलं. आणि तुम्हाला सांगू का, मला काल ॲक्च्युली मी आणि अभिषेक जस्ट बोलत होतो, तर अभिषेकने मला विचारलं की मैथिली, तुला जर असं नवीन रिलेशनशिपमध्ये आले असतील किंवा ज्यांचं नवीन लग्न झालं आहे त्यांना तुला काय सल्ला द्यावा द्यायचा असेल मागितला कोणी, तर तू एक तुझ्या एक्सपिरियन्सवरून काय सल्ला देशील? तर मी त्याला कालही सांगितलं, माझ्या डोक्यात नेहमी हेच असतं, मला कोणी विचारलं तर मी हेच सांगेन की तुम्ही ना तुमच्या पार्टनरला सरेंडर करा. म्हणजे तुम्ही प्रत्येक गोष्टीत दोघांची दोन मतं असायलाच पाहिजे असं नाही. जसं की माझं आता आहे ना, आधी होतं माझी माझी मतं आणि हे आणि ते फार होतं, पण त्याचं व्हायचं काय, ती मतं असायची चुकीची आणि मग ते आमच्या रिलेशनशिपमध्ये ती मतं असायची चुकीची आणि मग ते त्याचे प्रॉब्लेम्स व्हायचे, मग ते त्रास व्हायचा, मग भांडणं व्हायची. पण ज्या क्षणाला मला कळलं की नाही बाबा, हा आपल्या रिलेशनशिपला जर छान चालवायचं असेल तर या व्यक्तीच्या डोक्याने आपण गेलो तर आपण छान सुखी होऊ शकतो, तेव्हापासून मग मी सरेंडर करून टाकलं आहे. इवन मी कुठल्याही बाबतीत ट्रॅव्हलिंग असू दे, काही गोष्टी मेन मेन गोष्टी काही आहेत की ज्याच्यामध्ये अभिषेकला माहिती नाही आणि तिथं मी ते हे करते, मी त्या कार सीट ड्रायव्हर सीटवर बसते. बट बऱ्याच गोष्टींमध्ये, खास करून आमचं रिलेशनशिप झालं, ट्रॅव्हलिंग झालं, या गोष्टींमध्ये मात्र असंच असतं की मी डोळे झाकून, अभिषेक म्हणतोय ना की ही गोष्ट मैथिली अशी मी बोलतोय तशी व्हायला पाहिजे, मग मला असं जरी वाटत असेल, त्यात हजारो शंका असतील तरी मी डोळे बंद करून त्या शंकांना थोडंसं साईडला ठेवून मी ते करते, कारण मला माहिती आहे की या बाबतीमध्ये हा चुकणार नाही. अगेन मुलांच्या बाबतीत वगैरे निर्णय माझा असतो, कारण तितकंसं त्याचं लक्ष तेवढं त्यांच्याकडे नसतं. सो असं आम्ही थोडंसं वाटून घेतलेलं आहे. सो रिलेशनशिपच्या बाबतीत, खास रिलेशनशिपच्या बाबतीत तुमच्यामध्ये कोण जास्त डोक्याने चालणारा माणूस आहे, कोण प्रॅक्टिकल विचार करणारा व्यक्ती आहे दोघांच्यामध्ये, ते पहिल्यांदा बघा आणि जो प्रॅक्टिकल आहे त्याच्यावर डोळे झाकून विश्वास ठेवा, कारण तो तुम्हाला डुबवणार तर नाही आहे, तुमचाच नवरा आहे किंवा तुमचीच बायको आहे.
तो तुम्हाला डुबवेल तर स्वतः पण डुबेल, किंवा बायको तुम्हाला डुबवेल तर ती स्वतः पण डुबेल. त्यामुळं या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या अशा करायला पाहिजेत. तर माझे केस पण आता छान व्हायला लागलेत ना, मध्ये मध्ये खूपच असे पातळ वगैरे झाले होते, आता जरा छान व्हायला लागलेत असं मला वाटतंय. तुम्हाला काय वाटतं सांगा. फार काही करत नाही आहे. आणि कालपासून ना हे काय झालं काय माहिती, मला काय भाजलंय, पण मला दुखलं पण नाही जेव्हा झालं तेव्हा. सकाळी मला वाटलं की माझी लिपस्टिक फिसकटली आहे, पण ते लिपस्टिक नाही आहे, लिपस्टिक असती तर गेली असती ना आत्तापर्यंत. काय ते लागले काय माझं मला समजत नाही. आणि एवढं लागलं तर मला दुखलं कसं नाही हा प्रश्न आहे. कुठल्या तरी कामाच्या गडबडीत काहीतरी ते झालं असं मला वाटतंय. तर येस, जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं की हा आता जे ब्लॉग्स आहेत ते थोडेसे असेच येतील, छोटे मोठे. काल थोडंसं मी शूट केलं. ओके, तुम्हाला कालची मजा सांगायची होती की काल काय काय झालं, तर तुम्हाला सांगते कालचा खरंच म्हणजे काय झालं काय माहिती. उपवास होता माझा. मी पूर्ण दिवसभर तर स्वामी चरित्र सारामृत वाचू शकले नाही एका झोपेमुळं माझ्या. आणि त्यानंतर रात्री मी वाचलं अकरा साडे अकरा वाज सव्वा अकरा वाजले संपायला. आरती वगैरे सगळी करून सव्वा अकरा वाजता उपवास सोडायला असं ताट घेतलं आणि लाईट गेली. बापरे, म्हटलं उपवास आता उठायचं पण नाही, कारण बसली आहे मी ताटावर. तर बसून मग जेवले आणि त्यानंतर मग उठले, किचन वगैरे मोबाईल ट्रायपॉडला लावला, लाईट लावली त्याची, आणि सगळं आवरलं. आणि जसं आवरलं ना तशी लाईट आली. मला काही कळलंच नाही. मी स्वामींना बोलले पण काही माझं चुकलं असेल तर माफ करा, जाणतेपणी नाही आहे ती चूक, अजाणतेपणी झालेली आहे. पण अगदीच उपवासाला बसल्यानंतरच कसं काय झालं काय माहिती. प्लस काल दिवसभरात मी पाच कपडे बदलले, पाच ड्रेसेस मी चेंज केले. पहिले तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलं असेल, तो जो होता ड्रेस तो मी ह्या ब्लॉगमध्ये आहे की नाही मला माहीत नाही, पण मिनी ब्लॉगमध्ये होता तो जो होता तो मी जाऊन आले बाहेर नवाबला फिरवून. आणि हे बघा, हे जे दिसते तुम्हाला यात तरी कमी दिसतंय, असं ना पूर्ण ह्या पोर्शनला मला काहीतरी चावलं होतं, इतकं चावलं होतं. मग ते आल्यानंतर तो चेंज केला, ब्लॅक कलरचा टॉप घातला, ब्लॅक कलरचा टॉप घातला. त्यानंतर मुलांना सोडून आले आणि झोपायचं होतं, झोपायचं होतं म्हणून मग चेंज केला, दुपारी झोपण्याचा ड्रेस घातला. त्यानंतर परत मला जायचं होतं केंद्रामध्ये. आता केंद्रामध्ये गुरुपौर्णिमे दिवशी काळे कपडे घालून तर मी जाणार नाही, कारण बाकी मठामध्ये वगैरे चालतं, पण केंद्रामध्ये त्यांनी लिहिलं आहे तिथं की केंद्राला साजेसे कपडे घालून या, म्हणून मग त्यानंतर तो दुसरावाला ड्रेस घातला जो तुम्ही ब्लॉगमध्ये बघितला, इकडे मी उभी होते तो चहा पीत. आणि त्यानंतर पूजेला बसताना कम्फर्टेबल ड्रेस पाहिजे म्हणून अंघोळ वगैरे करून पूजा करताना सारामृत वाचताना, कारण दीड तास बसावं लागतं, तो चेंज केला आणि तो घातला. तर तोच ड्रेस जो आहे तो ब्लॉग शूट करताना करण्यासाठी आणि ते सगळं घातला होता मी पूजा वगैरेसाठी, नाहीतर मग मी नाईट ड्रेस घालून पण बसले असते हे करायला, पूजा करायला, पण ते ब्लॉगमध्ये बरोबर नाही दिसत म्हणून. आणि त्यानंतर झोपताना परत नाईट ड्रेस घातला.
असे पाच पाच सहा सहा ड्रेस मी बदलले कालच्या पूर्ण दिवसामध्ये. सगळा ड्रे दिवसच विचित्र होता काल. काय झालं काय माहिती, काय चुकीचं होतं, काय होतात. आणि काही वेळेला असं असतं ना, होतं असं काही तुम्ही चुकीचं काही करत नाही, पण होतात गोष्टी. तरी स्वामींना म्हटलं काही चुकलं असेल तर माफ करा. सो हा होता आजचा ब्लॉग आणि आज आहे फ्रायडे, तर फ्रायडेलाच हा ब्लॉग येईल. तर हा फ्रायडेचा हा ब्लॉग जाईल. त्यानंतर मी संध्याकाळी ब्लॉग करायला स्टार्ट करेन, कारण थोडंसं मला आणि अभिषेकला जायचं आहे बाहेर. तिथं मला वाटत नाही की मी ब्लॉग शूट वगैरे करावा. असं प्रत्येक ठिकाणी जाऊन कॉन्टेंटच शूट करायचं हे मला नाही पटत. काही गोष्टी असतात ज्या आमच्या आमच्या तो टाईम असतो, तो थोडासा फॅमिली टाईम असतो, अकिरा विरूसोबतचा काही टाईम असतो, तर तो तसा आवडतो मला. तर आज आजपासून उद्यापासून म्हणजे सॅटर्डेपासून ब्लॉग्स नॉर्मल येतील, कारण एक्झाम आहे अजून, एक पेपर बाकी आहे, पण त्याला थोडासा वेळ आहे सॅटर्डे संडेमध्ये असल्यामुळं. तर उद्यापासूनचे जे व्लॉग आहेत ते व्यवस्थित येतील, कारण आज आज जो व्लॉग शूट करणार उद्यासाठीचा तो आज संध्याकाळपासून मी शूट करणार आहे. तर येस, हा होता आजचा व्लॉग. कसा वाटला मला नक्की सांगा. पुन्हा भेटते नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye, take care, thanks for watching.